Bal Sangopn Yojana आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या योजनेच्याद्वारे ज्या मुलांचं म्हणजे मुलगा किंवा मुलगी ज्यांचं अठरा वर्षापेक्षा कमी वय आहे ना, त्यांच्यासाठी ही योजना आहे. किती? अठरा वर्ष या वयापर्यंत जर असेल तर त्यांना बावीसशे पन्नास रुपये प्रति महिना मिळतो बघा, बावीसशे पन्नास रुपये प्रति महिना. पण आता याच्यामध्ये खूप साऱ्या लाभार्थ्यांना क्लॅरिटी नाही की नेमकं अठरा वर्षापेक्षा जर कमी असेल तर मग यांना मिळेल का, त्यांना मिळेल का. आता प्रचंड आपल्या लाडकी बहीण योजनेच्या पण अशा लाभार्थी आहेत की ज्या लाभार्थींचे जे मुलं मुली आहेत या योजनेचे लाभार्थी आहेत, पण त्यांना माहीतच नाही यासाठी काय करायचं, मिळेल का योजना, आम्ही लाभ म्हणजे ज्यावेळेस आम्ही अप्लाय केला त्यावेळेस. आता तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो की मी ज्यावेळेस पुणे येथे महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाकडे गेलतो तर त्यावेळेस मला तिथल्या मॅडमने एक अर्ज दिला होता बघा, आणि तो अर्ज आहे याच योजनेच्या आपल्या या बाल संगोपन जी योजना आहे या योजनेचा. आणि त्यांनी सांगितलं की सर तुम्ही या योजनेची माहिती सांगा, लाभार्थ्यांना कळू द्या की या योजनेच्या संदर्भात एक असा एक अर्जाचा नमुना दिला जातो आणि तो तुम्हाला पात्र लाभार्थी असल्याच्या नंतर तिथे जाऊन भरायचा असतो. आता कुठे भरायचा, तुम्हाला काय जिल्ह्याच्या स्तराला जायची गरज आहे का नाही, सर्व माहिती, पात्रता काय असतात, किती रुपये मिळतात, आणखी काय काय वेगवेगळ्या अटी आहेत, अगदी सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्वांना सर्व मुद्दे क्लिअर करणार. बघा पहिला मुद्दा तर एकदा क्लिअर करतो की प्रति महिना बावीसशे पन्नास रुपये मिळतात, बावीसशे पन्नास रुपये मिळतात. पण पात्रता काय असतात, कागदपत्रे कुठे द्यायचे, कोणते लागतात, अर्ज कुठे करायचा आहे, सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये राहणार आहे. तुम्हाला यानंतर इंटरनेटवर यापेक्षा डिटेल व्हिडिओ नाही सापडणार, इतक्या डिटेलमध्ये हा व्हिडिओ आहे. आपण एक एक मुद्दा आता अधिक न बोलता मुद्द्याकडे येऊयात. बघा योजनेच्या पात्रता काय आहेत अगदी स्पष्टपणेच तुम्हाला सांगून देतो. बघा या योजनेचं नवीन नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना, या योजनेचं नवीन नाव आहे. आता या योजनेचे लाभार्थी म्हणजे पात्रता काय ते एकदा आपण समजून घेऊयात. बघा अगदी सोप्या भाषेमध्ये सांगतो आहे, एखाद्या ज्या मुला मुलीचे वडील किंवा आई दोन्ही, समजा एखाद्या समजा एखादा मुलगा किंवा मुलगी जर त्यांचे वडील किंवा आई हयात नसेल तर ते ह्या योजनेचे लाभार्थी आहेत. त्यांचं वय अठरापेक्षा खाली असलं पाहिजे, फक्त एवढं लक्षात ठेवा. म्हणजे एखादी मुलगी आहे, एखादी मुलगी आहे, सर्व सर्वांनी सविस्तर समजून घ्या, आणि तिचं वय आहे अठरा वर्षापेक्षा कमी, तर त्या मुलीला आई किंवा वडील किंवा वडील हे दोन्ही नसतील तर त्या त्या मुलीला काय मिळेल, तर बावीसशे पन्नास रुपये प्रति महिना मिळतात. पण तुम्ही म्हणाल की वडील नाहीत पण आई आहे, असं चालेल का? हो, जर त्या मुलीला आई किंवा वडील या दोघांपैकी एक जरी नसेल तरी पण ती मुलगी किंवा मुलगा पात्र असतो. म्हणजे असं नाही की मुलगीच, मुलगा पण असेल तरी पण लक्षात ठेवा, मुलगा जरी असेल तरी पण. पण तुम्ही असं म्हणाल दोन जे पात्र, दोन जर का पाल पाल्ले असतील म्हणजे दोन मुलं असतील तर मग चालेल का? तर हो चालेल, दोघांना मिळू शकते. त्यामुळे सविस्तर आता एक एक मुद्दा वाचून दाखवतो. बघा ज्या मुलांचे आई वडील ज्या मुलांची आई किंवा वडील यांचे मृत्यू म्हणजे आई किंवा वडील मृत्यू पावलेले आहेत, अशा एकल पाल पा पालक असलेल्या मुलांना, एकल पालक म्हणजे आई किंवा वडील या दोघांपैकी एक जर मृत्यू पावला असेल तर म्हणतोय, अशा एकल पाऊल एकल पालक असलेल्या मुला मुलींना वयाची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रति महिना बावीसशे पन्नास रुपये मिळतो. बघा किती रुपये, बावीसशे पन्नास रुपये. अगदी स्पष्ट सांगायला आहे, अगदी स्पष्ट सांगतो आहे. त्यामुळे या योजनेच्या बाबतीत बऱ्याचशा लाभार्थ्यांना क्लॅरिटीच नाही. म्हणजे मुलाला किंवा मुलीला आई किंवा वडील दोघांपैकी एक जर का मृत्यू पावला असेल दुर्दैवाने किंवा नसेल या दुनियामध्ये हयात नसेल तर ते या योजनेसाठी पात्र आहेत वयाची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत. क्लिअर झालं? पण तुम्ही असं म्हणाल की दोन्ही नाहीत, आई बी नाही वडील बी नाही, अशा वेळेस होईल का? हो, अशा वेळेस पण या योजनेचे पात्र असतात ते. बऱ्याचशा लाभार्थ्यांना माहिती नाही हा मुद्दा. त्यानंतर बघा दुसरा मुद्दा, घटस्फोटित जर असेल आणि त्या लाडक्या बहिणीला अठरा वर्षापेक्षा खालील मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळतो. एवढंच नाही, एखादी लाडकी बहीण परित्यक्ता आहे म्हणजे एकल आहे, ज्या लाडक्या बहिणीचा किंवा एखाद्या व्यक् एखाद्या महिलेचा, लाडकी बहीणच नाही, कोणतीही जर महिला असेल, परित्यक्ता असेल, कोणतीही महिला असेल, घटस्फोटित असेल आणि त्या लाडक्या बहिणीचा मुलाचं किंवा मुलीचं वय अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर त्या मुला मुलीसाठी अर्ज करायचा आहे या योजनेचा, बाल संगोपन योजनेचा. कारण संगोपन म्हणजे काय की शासन जबाबदारी घेतं की पालक नाही, फक्त एकली आई आहे, एक एकले वडील आहेत, त्यामुळे ही बाब समजून घ्या. त्याला त्या पाल्याला, त्या जे काही पाल्य असेल म्हणजे जे मुलगा किंवा मुलगी, त्याला बावीसशे पन्नास रुपये प्रति महिना मिळतात, प्रति महिना मिळतात. ही बाब समजून घ्या. बरेचशा लाभार्थ्यांना माहिती नाही या योजनेबद्दल आणि त्यामुळे, आणि या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही अडचण असेलच, काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. बघा, घटस्फोटित असेल तरी देखील तुम्ही तुमच्या मुला मुलीसाठी या योजनेला अप्लाय करू शकता. परित्यक्ता एखादी महिला असेल, मुलगा मुलगी असेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, वय अठरा वर्ष पूर्ण झालेलं नाही पाहिजे. जोपर्यंत वय अठरा वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत बावीसशे पन्नास रुपये तुम्हाला या योजनेच्या द्वारे मिळतात. बघा, प्रति महिना, वर्षाला नाही, प्रति महिना. त्यामुळे घटस्फोटित किंवा परित्यक्ता महिलांच्या मुला मुलींना देखील या योजनेचा लाभ मिळतो. एवढंच नाही, आता याच्यामध्ये आणखी काही गोष्टी नवीन आहेत, जसं की एखादी व्यक्ती एच I V ग्रस्त असेल त्यांच्या देखील पाल्य म्हणजे त्यांच्या देखील मुला मुलींना या योजनेचा अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत लाभ मिळतो, बरोबर. त्यानंतर बघा, कॅन्सरग्रस्त एखादी व्यक्ती असू शकते, काही कॅन्सरग्रस्त व्यक्ती असू शकतात, त्यांच्या देखील मुला मुलींना अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रति महिना बावीसशे पन्नास रुपये मिळतात. परत ऐका, एखादा व्यक्ती तुरुंग कैदी आहे तर अशा तुरुंग कैद्याच्या मुला मुलींना वयाची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेसाठी अप्लाय करत आहे. याही पेक्षा महत्त्वाचं सांगतोय, कुष्ठरोगाचं पण याच्यामध्ये ॲड झालेली माहिती आहे. बघा, कुष्ठरोगग्रस्त जरी एखादा व्यक्ती असेल त्याच्या देखील मुलामुलींना वयाचे अठरा वर्ष परे होई पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येतो. बाल संगोपन योजना सर्व सविस्तर माहिती सांगणार आहे, काय कागदपत्र लागणार सर्व सांगतोय, अर्ज कुठे करायचा सर्व सांगतोय. आणि त्यानंतर मी तुम्हाला काय अडचणी आल्या तरी देखील तुम्ही व्हिडिओच्या खाली विचारा कमेंट्समध्ये, नक्की तुमच्या कमेंट्सला उत्तर देण्याचं काम आपल्या या चॅनलच्या माध्यमातून केलं जाईल, काही चिंता करू नका. म्हणजे समजलं का तुम्हाला की घटस्फोटित असेल तुमच्या मुलामुलींसाठी अठरा वर्ष पूर्ण नाही, अप्लाय करा या योजनेसाठी. परित्यक्ता असेल अठरा वर्ष पूर्ण नाही झालं मुलामुलींना, अप्लाय करा. जर समजा एखाद्या मुलाची आई वारली आहे तर त्याच्या बाबाने अप्लाय करा या योजनेसाठी. एखादी आई आहे आणि त्याचे बाबा वारले आहे, बरोबर, तर त्या आईने अप्लाय करा. अठरा वर्ष पूर्ण नसेल झाले तुमच्या मुलामुलींसाठी, दोन मुलांना किंवा मुलींना दोन पाल पाल्यांना लाभ मिळतो ॲट अ टाईम, म्हणजे दोघांचे स्वतंत्र फॉर्म भरायचे आणि दोघांचे बावीसशे पन्नास बावीसशे पन्नास रुपये मिळतात. खूप लाभार्थी लाभ घेतात. आपल्यापर्यंत अशा लाभांची माहिती स्पष्ट क्लॅरिटी नसल्यामुळे आपल्याला मिळत नाही. बस एवढंच कारण आहे बघा. त्यांना चांगलं माहिती असतं किंवा त्यांना कोणीतरी तिथपर्यंत नेतं, त्यामुळे त्यांना ते लाभ मिळतो आणि आपल्याला कळत नाही. आपल्याला वाटतं आपल्याला मिळत नाही, फक्त या शासकीय योजना आहेत कागदावर चालतात, असं नाही. ही बाब समजून घ्या तुम्ही. कारण मी तिथे ज्यावेळेस गेलो, ज्यावेळेस त्यांनी मला हा अर्ज दिला त्यावेळेस तेवढ्या तळमळीनं सांगत होते की तुम्ही ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लोकांना पण कळेल की या योजनेची माहिती, या योजनेचा लाभ जो आहे त्यांनी घ्यावा. ही बाब आपण समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे नक्की या योजनेसाठी जर याच्यामध्ये तुम्ही पात्रता बसत असाल तर नक्की अप्लाय करा. त्यानंतर आता येऊयात आपण कागदपत्रे काय काय लागतात या योजनेसाठी. सोपं आहे, अगदी जसे नेहमी इतर योजनांसाठी कागदपत्रे लागतात तसेच, जसं की पटपट दाखवतो बघा. बालकाचे किंवा म्हणजे पालकाचे व बालकाचे, इथे बघा पालकाचे, पालक बालक झाला इथं पण पालक व बालक म्हणजे तुम्ही आणि तुमच्या मुल मुलगा किंवा मुलगी किंवा दोन्ही असतील तर मुलगा आणि मुलगी दोन्हीची पण काय लागणार तर आधार कार्डची झेरॉक्स. आता हे नेहमीच प्रत्येक योजनेला लागत आहे. त्यानंतर रेशन कार्डची झेरॉक्स लागणार. त्यानंतर बघा दुसरा मुद्दा की बघा तो जो मुलगा आहे तो जो मुलगा आहे तर शाळा सोड त्याच्या शाळेचं जे बोन बोनाफाईड सर्टिफिकेट लागणार त्या मुलाचं, बरोबर. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला लागणार, पण कुणाचा लागणार स्पष्ट लिहिलं आहे तहसीलदाराचा. त्यानंतर बघा रहिवासी दाखला लागणार, कुणाचा लागणार ग्रामपंचायतचा. तुम्ही जर शहरी भागात राहत असाल तर नगरपालिकेकडून. लक्षात आलं, उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराचा घ्यायचा आहे आणि रहिवासी ग्रामपंचायतचं घ्या ग्रामीण भागात असताना, आणि जर शहरी भागात असताना तर नगरपालिकेचं. अजिबात कन्फ्यूज होऊ नका, बरोबर. बोनाफाईड सर्टिफिकेट हे लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये बी काही अडचण असेल तर विचारा कमेंट्समध्ये. त्यानंतर बघा मुलाचे म्हणजे जे आपण ते तुम्ही मुलाचं किंवा मुलीचं जे काही ज्या अठरा वर्ष पूर्ण नाही झालेल्या अशाचं जर अप्लाय करीत असताना या योजनेला, आता मी ज्या सांगितलेलं त्या अटीनुसार, तर तुम्ही त्यांचं बँक पासबुक द्या. आणि समजा त्यांच्याकडे जर बँक पासबुक नसेल तर तुमचं देखील तुम्ही बँक पासबुक देऊ शकता. पण जर एखादी लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेचा फा फॉर्म घेत असेल तर शक्यतो त्या मुला मुलीचं स्वतंत्र खातं खोला बँकेमध्ये, खोलता येतं आणि ते तुम्ही द्या, बरोबर. इथपर्यंत समजलं. त्यानंतर बघा एक खूप महत्त्वाचं, आता याच्यात एक नवीन गोष्ट आलेली आहे, जर एखाद्या मुला मुलीचा जर वयाची अठरा वर्षे पूर्ण झाली नसतील आणि त्या मुला मुलीचे वडील किंवा आई दुर्दैवाने कोविडमध्ये मृत्यू पावलेली असेल तर कोविडचा मृत्यूचा अहवाल असतो तर तो द्यायचा आणि ह्या योजनेचा लाभ घ्यायचा. पण वय किती पाहिजे मुला मुलीचं, तर पाहिजे अठरा वर्ष पूर्णपेक्षा कमी, म्हणजे सतरा असू शकतं, सोळा असू शकतं, आठ असू शकतं, नऊ असू शकतं. लक्षात आलं सर्वांच्या? मी तुम्हाला परत सांगतोय, अडचण आली की तुम्ही कमेंट्समध्ये विचारा. हे लागणार आहे तर काय, तर हे कागदपत्रे आहेत, पात्रता नाही हा, हे आहेत कागदपत्रे. कोणते कोणते कागदपत्रे लागणार, क्लिअर झालं? आणि ह्या आहेत पात्रता. व्हिडिओ पॉज करा आणि आरामशीर वाचा. त्यानंतर कोणते कोणते कागदपत्रे लागणार, व्हिडिओ पॉज करा आणि आरामशीर वाचा. आता याच्यानंतर ही शेवटची स्टेज, अर्ज जाऊन कुठे आम्हाला आता भरायचा आहे. आता अर्ज कुठे भरायचा ऐका, तुम्हाला जिल्हा स्तराला जायची गरज नाही, दूर जायची गरज नाही. तुम्ही तालुकाच ठिकाणी जा, तिथे पंचायत समिती असती. पंचायत समितीमध्ये गेल्याच्या नंतर तिथे महिला बाल विकास विभाग प्रत्येक पंचायत समितीला असतो, काही चिंता करू नका, सर्व मला माहिती आहे. बा महिला बाल विकास विभाग म्हणजे काय, तुम्हाला काय राज्याच्या स्तराचा महिला बाल विकास विभागाकडे जायचं नाही, जिल्ह्याच्या स्तराचं नाही, पंचायत समिती तिथे सी डी पी ओ अधिकारी बसलेले असतात, बाल विकास प्रकल्प अधिकारी, त्यांना जाऊन तुम्ही भेटा आणि त्यांना काय म्हणायचं तिथे जाऊन की सर मला बाल संगोपन योजनाचा अर्ज द्या, मग तुम्हाला ते असा अर्ज देतील. असा दोन पानी अर्ज असेल, असा अर्ज तिथला वेगळा पण असू शकतो थोडा फॉर्मॅट, तर त्याच्यामध्ये हमीपत्र असेल, हमीपत्र एक, हमीपत्र दोन, त्याचप्रमाणे तुम्हाला त्याच्या सर्व टर्म्स कंडिशन इथं लिहिलेल्या असतात. त्यानंतर बघा, बाल संगोपन योजना अर्जाचा नमुना हा एकंदरीत तो असा अर्ज असणार आहे, तुम्हाला भरून द्यायचा आहे. आणि असं नाही की काही लाभार्थी खोटं पण बोलू शकतात, तर त्यासाठी लक्षात ठेवा, बालक व पालक बालकल्याण समिती असती, त्या समितीसमोर तुम्हाला हजर राहणे आवश्यक आहे. आणि हे संपूर्ण प्रक्रिया तुम्ही पार पाडली, हमीपत्र अर्ज त्यांच्याकडनं अर्ज घेतला, झेरॉक्स अर्ज दिला जातो दोन दोन पाणी, तो अर्ज भरून दिल्याच्या नंतर तुमचा अर्ज या समितीच्या पुढे तुम्ही हजर राहिल्याच्या नंतर तुमचे पाल जे काही हे असतील म्हणजे मुलगा किंवा मुलगी त्यांना घेऊन जर हजर राहिले तर त्याच्या पुढे पात्र होतात आणि पात्र झाल्याच्या नंतर तुम्हाला प्रति महिना बावीसशे पन्नास रुपये मिळतील. या व्यतिरिक्त पण मला नाही वाटत एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला कोणी सांगितलं असेल, या कागदपत्राच्या व्यतिरिक्त किंवा या पात्रतेच्या व्यतिरिक्त किंवा अर्ज कसा कुठे भरायचा एक्झॅक्टली पंचायत समिती मी सांगितलं तुम्हाला, या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये अजून पण काही मुद्दा राहिलाच इन केस तर मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. यापेक्षा अधिक डिटेलमध्ये पण तुम्हाला व्हिडिओ त्यावर उपलब्ध करून देईल. मला असं वाटतं की हा प्रचंड डिटेलमध्ये व्हिडिओ आहे हा व्हिडिओ, आणि याचा अर्थ एवढाच आहे की जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांना त्यांच्या हक्काची जी ही योजना आहे, तर जर एखादा तुमच्या शेजारी एखादा मुलगा किंवा मुलगी असेल आणि त्याचं पूर्ण वय अठरा वर्ष झालं नसेल किंवा तिचं अठरा वर्ष पूर्ण वय झालं नसेल तर त्यांच्या संगोपनाची जबाबदारी, कारण त्यांचं पालक नाही आहेत, बरोबर, आई नसू शकते किंवा वडील नसू शकतात किंवा त्यांना आजार असू शकतो किंवा घटस्फोटित असू शकते किंवा परित्यक्त असू शकते, तर अशा वेळेस शासन स्वतः त्यांचं संगोपन करण्यासाठी, कोणाचं, बालकाचं, त्यासाठी ही योजना आणलेली आहे. त्यामुळे सांगतो आहे की या योजनेचा नक्की फायदा घ्या आणि समजा काही अडचण आली तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे विचारा. धन्यवाद.